नमस्कार. Travel Maharashtra या आपल्या चॅनलच्या ट्रॅव्हल कट्टा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. 1857चा जुलै महिना. व्यापारासाठी आलेल्या ब्रिटिशांची सत्ता जवळजवळ संपूर्ण हिंदुस्थानात पसरली होती. सर्वत्र जुलूम आणि अन्यायाने हिंदुस्थानी रयत पिसून निघाली होती. त्यामुळे ब्रिटिशांच्या जोखडातून आपली भारतभूमी मुक्त करावी या हेतूने असंख्य हिंदुस्थानी मनगटे गेली कित्येक वर्ष सळसळत होती. पंजाब, दिल्ली, मिरट, झाशी, बिहार, ग्वाल्हेर, कानपूर यासारख्या अनेक ठिकाणी उठाव सुरू झाले होते. mangal pande, नानासाहेब पेशवे, tatya tope, राणी लक्ष्मीबाई यांनी तर शौर्याची पराकाष्ठा केली होती. धूर्त इंग्रजांनी आपल्याच अधिकाराखाली असलेल्या अनेक राजसत्ता संस्थानं खालसा करून सत्ता आपल्या ताब्यात घेण्याचा सपाटाच लावला होता. उत्तरेत असंख्य ठिकाणी उठावांच्या ठिणग्या पडत होत्या. या ठिणग्यांचा वणवा लवकरच महाराष्ट्रात ठिकठिकाणी येऊन पोहोचला आणि महाराष्ट्रही या उठावात सहभागी झाला. 1857 साली शाहुपूरी इथे इंग्रजांनी अनेक वीरांना फाशी दिले तर काहींना तोफेच्या तोंडी दिले. का तर त्यांनी इंग्रजांविरुद्ध सातारा उठावात भाग घेतला होता. पण हा उठाव फसला का आणि याची माहिती इंग्रजांपर्यंत कशी पोहोचली? शिक्षेमध्ये तफावत का आढळते? या खटल्याचा न्यायनिवाडा कुठे झाला? तसेच या उठावात कोल्हापूर छत्रपतींचा जसा सहभाग होता तसा सातारकर छत्रपतींचा काही सहभाग होता का? यांसारखे अनेक प्रश्न या उठावाविषयी आपण सर्वांनाच पडलेले आहेत. आजच्या या भागात आपण बघणार आहोत साताऱ्यातील उठावाची सविस्तर आणि दुर्मिळ माहिती जाणून घेणार आहोत इतिहास अभ्यासक निलेशजी झोरे यांच्याकडून. नमस्कार झोरे सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की देशभर चालू असलेल्या 1857च्या या बंडाची ही आग आपल्या महाराष्ट्रापर्यंत येऊनही धडकली. त्यानंतर साताऱ्यात मोठ्या प्रमाणावर उठाव झाला, तर त्याची थोडी पार्श्वभूमी आम्हाला सांगाल का?
सन 1839ला साताऱ्याचे कर्तबगार chatrapati प्रतापसिंह महाराजांना इंग्रजांनी खोटे आरोप ठेवून राजगादीवरून पदच्युत केलं आणि काशी म्हणजे सध्याच्या वाराणसी येथे सहकुटुंब हलवलं होतं. पण त्याआधीच महाराजांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध दाद मागायला इंग्लंड येथे सुरुवात केली होती आणि त्यासाठी त्यांनी आपलं एक डेलिगेशन, वकिलांचं डेलिगेशन लंडनला पाठवलं होतं. त्यात यशवंतराव शिर्के जे प्रतापसिंह महाराजांचेच मामेभाऊ होते यांच्या नेतृत्वात 9 जणांना पाठवलं होतं. त्यात गंगूबीन सिदोजी सालेकर, चिटकोजीराव सुर्वे, रानूबीन मालोजी घोलप, भगवंतराव विठ्ठल, मानाजी मोहिते, रावजी भगवंतराव, बापू बुदगड आणि एक दुभाषी अशी 9 जणं त्यांनी इंग्लंडला पाठवली होती. हे सर्वजण 19 मार्च 1839ला लंडनला रवाना झाले आणि 10 ऑगस्टला ते पोहोचले.
त्यांनी लगेचच लंडन येथे ब्रिटिश दरबारात आणि संसदेत दाद मागायला सुरुवात केली होती. अनेक अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी त्यांनी सुरू केल्या होत्या. पण वकील म्हणून यांना काही हे सर्वजण मान्यता देत नव्हते. पण अशा वेळेस अनेक ब्रिटिश अधिकारी आहेत ज्यांना महाराजांचा खरेपणा पटला होता, ते स्वतःहून पुढे येऊन या सर्वांना मदत करत होते. आणि तितक्यात छत्रपती प्रतापसिंह महाराजांना पदच्युत केल्याची बातमी येऊन तिथे थडकली आणि या सर्वांच्या पायाखालची वाळूच सरकली. पण अशा वेळेस rango bapuji जे प्रतापसिंह महाराज अत्यंत निष्ठावान होते, ते 30 जून 1840ला लंडनला येऊन दाखल झाले. लंडनमध्ये आल्यानंतर मात्र त्यांनी तिथे आपली बाजू मांडण्याचा खूप धडाका लावला. मग संसद असेल किंवा लंडन शहरामध्ये अगदी कोपरा सभा घेऊन त्यांनी सामान्य लोकांनाही सांगितलं की महाराजांवरती कसा अन्याय झालेला आहे. म्हणजे rango bapuji अक्षरशः धूम माजवली होती. हे सगळं सुरू असतानाच एके दिवशी अचानक प्रतापसिंह महाराजांचे जे चिटणीस होते यशवंतराव चिटणीस, त्यांचं काशीहून एक पत्र rango bapuji मिळालं. ते पत्र वाचताच मात्र या सर्व वकील मंडळींच्या वरती आभाळ कोसळावं अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण आपले पूर्वज युगपुरुष छत्रपती शिवरायांच्या विचारांवर रयतेचं राज्य करणाऱ्या प्रतापसिंह महाराजांनी दिनांक 14 ऑक्टोबर 1847 रोजी दुपारी 3 वाजता काशी येथेच आपला देह ठेवला. म्हणजे एक मराठ्यांचा महान राजा त्यावेळेस अनंतात विलीन झाला. लगोलगच त्यांच्या 6 महिन्यानंतर एक 5 एप्रिलला 1848ला त्यांचे धाकटे बंधू जे साताऱ्यात गादीवरती होते आप्पासाहेब महाराज, यांचंही निधन झालं. आणि त्याच्यानंतर लगेचच 1849ला ब्रिटिशांनी सातारा गादी लगेचच खालसा केली.
आताच तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्या rango bapuji ंचं नाव या उठावाच्या इतिहासात आपल्याला वारंवार ऐकायला मिळतं. तर त्यांनी इंग्लंडमधून ही सुरुवात केली या उठावाची का इकडे येऊन केली, महाराष्ट्रात येऊन केली, हे थोडं सांगाल का?
लंडन येथे राहून आपल्याला न्याय मिळणार नाही हे त्यांना कळून चुकले असल्यामुळं डिसेंबर 1853 साली ते भारतात परत यायला निघाले. पण तोपर्यंत आपल्या 14 वर्षाच्या लंडनमधल्या लढाईमुळे त्यांचं नाव भारतात आणि लंडनमध्ये प्रचंड गाजलं होतं. म्हणजे तब्बल 14 वर्ष इंग्लंडमध्ये राहून त्यांनी अभूतपूर्व लढा दिल्यामुळे तेथील अनेक ब्रिटिश अधिकारी आणि मेंबर ऑफ पार्लमेंट एकत्र येत rango bapuji ंचा त्यावेळेस त्यांनी सन्मान केला होता, खूप मोठा सन्मान केला होता. तसेच तिथं त्यांचं जे कर्ज झालं होतं ते फेडण्यासही खूप मदत केली होती आणि परतीच्या प्रवासात म्हणजे भारतात परत येण्यासाठी जी रक्कम लागणार होती तीही त्यांना देऊ केली होती. तेव्हा त्यांच्या सन्मानार्थ त्यांनी एक चांदीचा तबक त्यांना स्मृतिचिन्ह भेट दिलं होतं. इंग्लंडमध्ये राहून rango bapuji च्या हाती भले निराशा पडली असेल, पण त्यांनी तिथल्या अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांसोबत स्नेह जोडला होता, जो त्यांच्या पुढे जाऊन थोडाफार का होईना कामी आला.
आणि rango bapuji भारतात दाखल झाल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी हजारो लोक जमले होते. मग मुंबई येथे काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर त्यांनी लगेचच ते काशीला गेले आणि काशीला गेल्यानंतर त्यांनी प्रतापसिंह महाराजांच्या तिथे पत्नी होत्या छत्रपती राजेशबाई आणि त्या छत्रपती प्रतापसिंह महाराजांचे जे पुत्र होते छत्रपती शाहू महाराज त्यांचे दर्शन घेतलं आणि लंडन येथे केलेल्या कामकाजाचा पूर्ण आढावा त्यांनी त्यांना सांगितला, पूर्ण वृत्तांत त्यांना सांगितला. आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेचच कलकत्ता येथील ब्रिटिश अधिकाऱ्यांशी त्यांनी काही खटपट करून छत्रपती परिवाराला पुन्हा एकदा साताऱ्यात जाण्यासाठी व्यवस्था करून दिली. आणि तब्बल 15 वर्षाच्या आपल्या वनवासानंतर 3 जुलै 1854ला राजघराणं पुन्हा एकदा साताऱ्यात येऊन दाखल झालं. साताऱ्यात त्यावेळेस आप्पासाहेब महाराजांच्या पत्नी सगुणाबाईसाहेब तर होत्याच, त्यांचे पुत्र व्यंकोजीराजेही होते. लगोलगच rango bapuji साताऱ्यात येऊन दाखल झाले. पण लंडनवरून येतानाच त्यांनी निश्चय केला होता की आपण काही करून उठाव करायचाच आणि त्यासाठी त्यांनी साताऱ्यात आल्यानंतर खूप खटपटी चालवल्या, खूप पत्रव्यवहार, भेटीगाठी सुरू केल्या. त्याच दरम्यान मेरठ, पंजाब, दिल्ली, अयोध्या येथील उठावाच्या बातम्या एकामागून एक येतच होत्या. याच दरम्यान रंगो बापूजींची काशी मुक्कामी असताना नानासाहेब पेशव्यांची आणि रंगो बापूजींची भेटही झाली होती. तेव्हा त्यांनी या उठावाविषयी सविस्तर चर्चा केली होती, मदत करण्याविषयीच्या सगळ्या गोष्टी ठरल्या होत्या. आणि इकडे साताऱ्यात येऊनही रंगो बापूजींनी अगदी गुप्तरित्या सैन्याची जमवाजमव करायला सुरुवात केली होती. म्हणजे सुरक्षिततेसाठी त्यांनी आपलं केंद्रही सतत बदलत ठेवलं होतं. म्हणजे भरतीसाठी त्यांनी येनावडे असेल, वाठार, देऊर, वर्धनगड, वारुगड, आर्वी, कळंबी, कराड, आरळे असेल, जकातवाडी, फलटण आणि आसपासच्या भागात अनेक केंद्र सुरू केली होती. पण त्यांचं जे मुख्य केंद्र होतं ते सातारा मेढा रस्त्यावरील हमदाबाद या गावात होतं. तसंच सातारा शहरामध्ये मंगळवार पेठेतील बाळाजी शिंप्यांचं घर, कृष्णेश्वर मंदिराजवळील गोसावी वाडा असेल किंवा राजवाड्याच्या मागच्या बाजूचा जो विठोबाचा नळ आहे तेथे असलेले सखाराम कबाडे यांचं घरी केंद्र होतं. ही शहरातली केंद्र होती. तसंच त्यांनी सज्जनगडावरही काही महिने राहून रामोशी समाजाची सैन्यामध्ये भरती केली होती. असं एवढी सगळी धावपळ करत असताना जवळपास त्यांनी 2,000 ते 2,500 हजाराची फौज उभी केली होती आणि अनेक मोठ्या संख्येने लोक त्या उठावाच्या किंवा त्या सैन्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत होते.
साताऱ्यातील या उठावाची रणनीती आणि नियोजन कशा पद्धतीनं झालं होतं आणि त्यामध्ये कोण कोण सहभागी झालं होतं?
या उठावाची तयारी अगदी नियोजनबद्धरित्या सुरू होती. म्हणजे कित्येक महिने यावरती चर्चा सुरू होती. अनेक विश्वासू सरदार यामध्ये येऊन सहभागी होत होते. त्यात प्रामुख्याने आपण नावं घेऊ शकतो म्हणजे सातारचे तात्या फडणीस असतील, कराडचे दौलत पवार, रंगोबापूजींचे मेहुणे अण्णा चित्र आहेत, मुलगा सीताराम आहे, भोरमधील शेटे बंधू आणि सगळ्यात महत्त्वाचं साताराच्या इंग्रजांच्या 22व्या पलटणीचा अधिकारी होता गणेश सखाराम कारखानीस, जो दफ्तरदार होता. तसेच जकातवाडचे सोनार हरी देवरुखे हेही प्रामुख्याने त्यात सहभागी होते.
या सगळ्यांमध्ये कामे वाटून देण्यात आली होती. या सगळ्यांचा उठावाचा मुख्य हेतू असा होता की यवतेश्वर आणि महाबळेश्वर येथील ब्रिटिश छावण्या आहेत तेथे एकाच वेळी हल्ला करायचा आणि प्रामुख्याने युरोपियन लोक तिथे जे आहेत त्यांना प्रामुख्याने लक्ष्य करायचं आणि त्यासाठी तुरुंग, साताऱ्यातील जो तुरुंग आहे तो फोडून 300 कैदी तिथले सोडवायचे आणि 22वी एक पलटण आहे ब्रिटिशांची, ज्यात प्रामुख्याने स्थानिक सैनिकांची भरती केली गेली होती, त्यांना फितूर करून सामील करून घ्यायचे आणि सरकारी खजिना पूर्ण लुटून घ्यायचा. आणि या सगळ्याची जबाबदारी मानसिंग परदेशी जो तुरुंगाचा अधिकारी होता त्याच्यावरती सोपवली होती. आता हे सगळं केल्यानंतर ब्रिटिशांकडून त्यांना सहज म्हणजे लूट केल्यानंतर दारुगोळाही उपलब्ध होणार होता आणि भोरमधूनही उपलब्ध होणार होता. आणि हे सगळं करत असताना योग्य वेळी नानासाहेब पेशव्यांनी येऊन या सगळ्यांना मिळायचं आणि इंग्रजांविरुद्ध एक मोठा लढा उभा करायचा असं ठरलं होतं. या सगळ्यासाठी कोल्हापूरचे छत्रपती जे कोल्हापूरच्या उठावाचे केंद्रबिंदू होते चिमासाहेब महाराज, त्यांच्यासोबतही संपर्क करण्यात आला होता. तेही खूप सहकार्य करत होते, सर्वतोपरी मदत करत होते. आणि यासाठी 12 जून 1857 ही बंडाची तारीख जी उत्तरेत ठरली होती तोच मुहूर्त साताऱ्यासाठी ठरवण्यात आला होता. म्हणजे शेवटी अगदी गोसावी वाड्यात जेव्हा बैठक झाली त्यावेळेस अगदी दूध भाताची सर्वांनी शपथ घेतली आणि देवाला कौल लावला होता. म्हणजे त्याची एक नोंद आढळते की आर्ल्याच्या नागाने अनुकूल कौल दिला तर खरसुंडीच्या देवीने प्रतिकूल कौल दिला, अशी आपल्याला एक त्याविषयी नोंद आढळते.
आताच आपण म्हणालात की कोल्हापूरचे छत्रपती चिमासाहेब महाराज यांनी कोल्हापूरमध्ये खूप मोठा उठाव केला आणि ते साताऱ्यातील क्रांतिकारकांनाही मार्गदर्शन करीत होते. मग साताऱ्यातील छत्रपतींचाही या उठावात काही सहभाग होता का?
या उठावाला छत्रपती घराण्याचा आशीर्वाद तर होताच. 1857च्या पूर्वीही अनेक उठावाचे प्रयत्न झाले होते. म्हणजे त्या पूर्वीच्या उठावांना छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी खूप सहाय्य केलं होतं पूर्वी. म्हणजे उमाजी नाईक हे देखील प्रतापसिंह महाराजांना भेटून गेले होते. त्यांच्यानंतरचे जे छत्रपती होते, म्हणजे छत्रपती घराण्यानं खूप खूप सहकार्य केलेलं आहे. त्यात राजसबाई असतील, छत्रपती शाहू महाराज उर्फ जंगली महाराज म्हणजे प्रतापसिंह महाराज चिरंजीव असतील, अप्पासाहेब महाराजांचे चिरंजीव छत्रपती व्यंकोजी महाराज असतील, या सगळ्यांनी खूप सहाय्य केलं होतं. पण या सगळ्याची परिणती म्हणून त्या सगळ्यांना कित्येक वर्ष कैद भोगावी लागली होती. पण या सर्वांनी आपल्या रयतेसाठी हसत मुखाने ती कैद स्वीकारली होती. म्हणजे छत्रपती आप्पासाहेब महाराजांचे चिरंजीव व्यंकोजीराजे हे नगरच्या किल्ल्यातच, तर करवीरचे चिमासाहेब महाराज यांची कराची येथे निधन झाले, कैदेतच निधन झालेलं आहे. आणि शाहू महाराजांना जे कराचीला हलवलं होतं ते नंतर मग त्यांची सुटका होऊन ते पुण्यात आले. पुण्यातल्या भवानी पेठेत राहिले, तिथेच त्यांचा मृत्यू झाला, तिथंच त्यांची समाधी आहे. म्हणजे मला आता हे आवर्जून सांगायला आवडेल की मध्यंतरी आपण छत्रपतीचे वंशज वृषालीराजे यांच्या नेतृत्वात आपल्या चॅनलनंच तिथली समाधीचं कुलूप तोडून त्याची पूजा अर्चा सुरू केली, ते आजही सुरू आहे. त्याच्या दुरुस्तीचे काम आपण लवकरच हाती घेणार आहोत.
स्वतः प्रतापसिंह महाराजांच्या पत्नी राजमाता छत्रपती राजसबाई मार्गदर्शन देखील करत होत्या. आप्पासाहेब महाराजांचे जे चिरंजीव होते, पुत्र होते, साताऱ्यात गादीवर त्यावेळेस होते छत्रपती व्यंकोजीराजे, तेही यात मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. पण या उठावाचा मुख्य हेतू असा होता किंवा मुख्य उद्देश हा होता की ब्रिटिशांचा बिमोड करून छत्रपती शाहू महाराजांना गादीवर बसवायचं आहे आणि हा उठाव छत्रपतींचं राज्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठीच करायचा. याचा सगळ्यात मोठा पुरावा आपल्याला आढळतो तो म्हणजे क्रांतिकारकांनी जे जबाब दिले पकडले गेल्यानंतर त्याच्यामध्ये आढळतो आणि त्याच्यानंतर जे ब्रिटिशांची प्रोसिडिंग आहे किंवा निकालपत्र आहे त्यामध्येही आढळतो. म्हणजे सखाराम दाजी कबाडे यांनी दिलेल्या कबुली जबाबात असं म्हटलं आहे की गेल्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात शिवराम कुलकर्णी माझ्याकडे आला होता आणि म्हणाला की rango bapuji महाराजांचा वकील हा काशीराजाला सार्वभौमत्व मिळवून देण्याच्या दृष्टीने माणसं गोळा करत आहे. याच जबाबात त्यांनी अजून एक उल्लेख केलेला आहे तो असा की कुशाबा आणि बळवंतराव प्रभू यांनी सांगितले की rango bapuji हे पुन्हा महाराजांना गादीवर आणण्यासाठी देशभरात माणसं उभी करत आहेत. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येतं की या उठावाची व्याप्ती रंगोबापूची अक्षरशः देशभर पोहोचवली होती. आता या सगळ्यात आपल्याला जो काशी महाराज म्हणून जो उल्लेख आढळतो किंवा जंगली महाराज म्हणून जो उल्लेख आढळतो तो आपले छत्रपती प्रतापसिंह महाराजांचे जे चिरंजीव आहेत छत्रपती शाहू महाराज त्यांच्याविषयी तो आपल्याला आढळून येतो. तसेच या खटल्याचे विशेष न्यायाधीश जे होते चार्ल्स फोर्ड यांच्या पत्रासोबत त्यांनी जोडलेल्या समरी ऑफ एव्हिडन्समध्येही एक म्हटलं आहे की by recreating Gadi of Satara for Pratap Sinha's adopted son Shahu by name, better known as Jangli Maharaj or Kashi Maharaj किंवा Kashi Raja at the same time. यावरून हे स्पष्ट होतं की हा जो उठाव झाला, साताऱ्याचा जो उठाव झाला ते छत्रपतींचं राज्य पुनर्प्रस्थापित करण्यासाठीच झाला होता. म्हणजे 1857चा उठाव छत्रपतीच्या नेतृत्वात पुकारण्यात आला, त्यामुळे साताऱ्यात असलेल्या अनेक व्यक्ती असतील किंवा राजपरिवार, बाकी राजपरिवार यांच्यावरती मात्र नंतर खूप ब्रिटिशांनी मग बंधनं लादली, म्हणजे त्यांच्या सगळ्या मालमत्ता जप्त केल्या आणि अक्षरशः त्यांना 8 राजवाड्यांपैकी एकच राजवाडा राहण्यासाठी दिला आणि बाकीच्या मालमत्ता काही विकून टाकल्या, काही पाडून टाकल्या. यात सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की छत्रपतींचं जे सर्वोच्च स्थान होतं, जो तख्ताचा वाडा होता, तेथे मुद्दामून सार्वजनिक शौचालय बांधलं होतं, त्याची आपल्याला खूप नोंदी आढळतात. म्हणजे इतकी दुर्दशा करण्यात आली होती आणि एवढी अवहेलना केली की राजघराण्याला त्यानंतर छत्रपती किंवा राजे हे पद लावायला बंदी केली. त्यामुळं तत्कालीन जी बहुतांश कागदपत्र त्यात छत्रपतींचा हा सरदार म्हणून उल्लेख केलेला फार आढळतो. म्हणजे रयतेलाही त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही यांना राजे किंवा छत्रपती म्हणायचं नाही, त्यामुळे बहुतांश त्यावेळेस नाव आणि पुढं सरदार एवढंच छत्रपती असा तो उल्लेख आढळतो. म्हणजे इतकी अवहेलना आपण त्यांच्या पदरी आपल्याला पडली होती.
मग हा उठाव का फसला?
मराठ्यांच्या किंबहुना महाराष्ट्राचा इतिहास हा फितुरांमुळे प्रचंड गाजलेला आहे. आपण बरेच वेळा गोष्टी ऐकल्या त्याविषयी, पण ह्या उठावाच्या बाबतीत म्हणाल तर त्यात एक नाव प्रामुख्यानं फितुरांमध्ये आढळतं म्हणजे नाना चव्हाण. हा पूर्वाश्रमीचा भोरच्या पंत सचिवांच्या पदरी असलेला व्यक्ती होता. नाना चव्हाण फितूर झाला आणि त्याने सर्व हकीकत ही इंग्रज अधिकाऱ्यांना त्यावेळेस कळवली होती आणि त्याच्यामुळे नको व्हायचं तेच झालं. म्हणजे या कटाचा सगळा माहिती इंग्रजांना मिळाली आणि मग त्यानंतर ब्रिटिश हेर सर्वांवर पाळत ठेवायला लागले. साहजिकच या हेरांमध्ये दुर्दैवानं आपलेच लोक बऱ्यापैकी होते. या सगळ्याची कटाची माहिती मिळताच मग मानसिंगची धरपकड करण्यात आली आणि लगेचच त्यावेळेस साताऱ्याचे जे कलेक्टर होते मिस्टर रोज, त्यांनी हालचाली करून सैन्यात फितुरी माजवणाऱ्या तुरुंगाचा जो आपला अधिकारी होता की मानसिंग चव्हाण, मानसिंग परदेशी सॉरी, लगेचच त्याला तोफेच्या तोंडी दिलं आणि शिक्षेच्या अंमलबजावणी वेळीत मग त्यावेळी जी त्याला शिक्षा फरमावली त्यावेळेस तो अगदी आता मरण समोर दिसत असताना त्यावेळेस तो म्हणाला की जर जातीवंत हिंदू असाल तर तुम्ही इंग्रजांवर सूड उगवल्याशिवाय राहू नका, असा उपदेश तो करून अनंतात विलीन झाला. पण तो उपदेश त्याने तिथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना केला होता किंवा तिथे उपस्थित असलेल्या म्हणजे ब्रिटिशांकडे असलेला सैनिक ज्यामध्ये प्रामुख्याने स्थानिक होते त्यांना उद्देशून त्याने ते केला होता. मानसिंग परदेशींना शिक्षा झाल्यानंतर त्यानंतर अनेक ठिकाणी धरपकड सुरू करण्यात आली. rango bapuji त्यावेळेस लगेचच भूमिगत झाले. मग त्यांना पकडून देणाऱ्यास 500 रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. याच दरम्यान अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणावरून इंग्रजांच्या हाती लागले. त्यात रंगो बापूजींचे जे चिरंजीव होते सीताराम, ते वाळवे बोरगाव येथे सापडले. तसेच नारायण बापू पावसकर, केशव निळकंठ चित्रे, शिवराम मोरेश्वर कुलकर्णी, विठ्ठल कोंडीराम वाकनीस, रामजी बापूजी राम चव्हाण, बाब्या हनगू शिरतोडे, नाम्या नाईक चव्हाण, शिवाजी सोमाजी पाटोळे, पर्वती विठोबा साळुंखे, पाटलू येसू घाडगे, मुनाजी उर्फ बापू बाबर, सखाराम बळवंत शेटे, बाब्या नात्या गायकवाड, गणेश सखाराम कारखानीस, नानाजी उमाजी रामोशी या सर्वांची विविध ठिकाणावरून धरपकड करण्यात आली. सातारा शहर आणि परिसरात त्यावेळेस प्रचंड पाऊस सुरू होता, म्हणजे पावसाळ्याचेच दिवस होते. त्यातल्याच एका पावसाळ्याच्या रात्री छत्रपतींच्या राजवाड्याबाहेर काही घोडे जीन कसून तयार असल्याची बातमी ब्रिटिशांच्या हेरांनी ब्रिटिशांना कळवली. आता आधीच ब्रिटिशांना सगळ्या गोष्टी कळल्यामुळे ते आधीच खूप सावध होते. मग बातमी मिळता क्षणी त्यांनी फौज घेऊन राजवाड्याच्या दिशेने कूच केली आणि छत्रपतींच्या राजवाड्याला वेढा टाकण्यात आला. त्याच वेळेस त्यांनी दोन तोफाही आणल्या होत्या, त्या राजवाड्याच्या दिशेने त्यांनी रोखल्या होत्या आणि मध्यरात्री संपूर्ण राजपरिवाराला त्यावेळेस अटक करण्यात आली. म्हणजे त्यामध्ये प्रतापसिंह महाराजांच्या पत्नी राजेशबाई होत्या, शाहू महाराज होते, शाहू महाराजांच्या पत्नी होत्या, सेनापती होते, त्यांचे चिरंजीव होते आणि व्यंकोजी राजेपुरी, इतर या सगळ्या व्यक्तींना कैद करण्यात आली. यातील शाहू महाराज आणि त्या सगळ्या परिवाराला मुंबईतल्या बुचर बेटावरती नेण्यात आलं आणि त्याच्यानंतर मग त्यांना तिथूनही कराचीला, सध्या जे पाकिस्तान कराची आहे तिथे हलवण्यात आलं. या सगळ्याविषयी इंग्लंडमध्ये जे वर्तमानपत्र प्रकाशित व्हायचं लंडन न्यूज, त्यातल्या 19 सप्टेंबर 857च्या वर्तमानपत्रामध्ये ही बातमी, या अंकामध्ये ती बातमी छापून आली होती. ती बातमी मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतो. 19 सप्टेंबर 1857च्या अंकात ही बातमी छापून आलेली आहे. Regarding this presidency we cannot speak so confidently at the Poona. At Satara in the southern Maratha country symptoms of revolt have manifested themselves, but in nearly every instance the germs of insurrection have been nipped in the bud. The Mohammedan conspirators of Poona are now securely locked on the board the Akbar, and the Jangli Raja of Satara, as he called, with the Rani, is quietly domiciled on the Butcher Island. Chhatrapati Venkoji राजांना देखील नगरच्या किल्ल्यात कैदेत ठेवण्यात आले आणि त्यांचा तिथेच 23 डिसेंबर 1864 साली त्यांचा तिथे मृत्यू झाला. अशा प्रकारे या chatrapati घराण्याची खूप वाताहत त्याच्यानंतर झाली.
या उठावात 17 क्रांतिकारकांना फाशीची शिक्षा दिली गेली हे आपण जाणतोच, पण याचा खटला कुठे चालवला गेला, याची सुनावणी कशी झाली, याविषयी काही सांगाल का?
साताऱ्यात पकडलेल्या 17 क्रांतीवीरांवर खटला चालवण्यासाठी त्यावेळेस त्रिसदस्यीय खंडपीठ स्थापन करण्यात आलं होतं. त्यामध्ये चार्ल्स पोप यांच्या अध्यक्षतेखाली कर्नल जी माल्कम आणि साताऱ्याचे त्यावेळेसचे जे कलेक्टर होते कॅप्टन जेम्स रोज यांचा समावेश करण्यात आला होता. जवळपास त्यावेळेस 17 साक्षीदारांचे जबाब घेण्यात आले होते, साक्षी तपासण्यात आल्या होत्या आणि या सगळ्यांविरुद्ध कंपनी सरकारविरुद्ध सैन्याची जमवाजमव करणे, बंदुकीच्या गोळ्यांचं उत्पादन करणे, कंपनी सरकारविरोधात जनमानस भडकवणे, कंपनीची सगळी ठिकाणे, सरकारची सगळी ठिकाणे लुटणे, जेल फोडणे म्हणजे जेल मधील कैदी पसार करणे या आरोपावरून इंग्रजांविरुद्ध कट रचणे हे प्रामुख्याने आरोप ठेवण्यात आले होते. या 17 जणांविरोधात राजद्रोहाचा खटला चालवला गेला. हा खटला 27 ऑगस्ट 1857 ते 7 सप्टेंबर 1857 पर्यंत चालला. 7 सप्टेंबर रोजी या खटल्याचा निकाल दिला गेला. पण त्याविषयी थोडीशी एक तफावत अशी आढळून येते की इंग्लंड येथे जे आत्ताच तुम्हाला सांगितलं की वर्तमानपत्र जे प्रकाशित होत होतं लंडन न्यूज, त्यात 24 ऑक्टोबर 1857च्या अंकात एक बातमी छापून आली होती. त्यात मात्र शिक्षेच्या अंमलबजावणीची तारीख थोडीशी वेगळी आढळून येते. त्यात बातमीमध्ये असं म्हटलं आहे की या शिक्षेची सुनावणी ही 8 ऑगस्टच्या सकाळी करण्यात आली. Mr. Rose has been acting in the most decisive manner at Satara. 17 men who were concerned in the late plot to murder all the Europeans at the Hill and at the Satara were executed on the morning of 8 of August in the following manners. 17 were blown away from guns, 5 were hanged and 6 shot by musketry.
Some influential men were among them. They were none of them native soldiers, but all men connected with and under the civil administration of the country, and people who have tried to induce the loyal regiments of at Satara to do all in their power to rebel against the government. पण या खटल्याच्या कागदपत्रात सर्वत्र शिक्षेची तारीख ही 8 सप्टेंबरच आढळून येते. या खटल्याच्या सुनावणीची सविस्तर माहिती या खटल्याचे जे विशेष न्यायाधीश होते चार्ल्स फोर्ब्स यांनी तत्कालीन बॉम्बे गव्हर्नमेंटचे जे सेक्रेटरी होते HL Anderson यांना दिनांक 6 ऑक्टोबर रोजी एक म्हणजे 6 ऑक्टोबर 1857ला एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रासोबत या खटल्याविषयी त्यांनी सविस्तर माहिती त्यांना लिहून कळवली होती किंवा सुनावणीविषयी सर्व माहिती कळवली होती. या पत्राच्या शेवटी एक विशेष नोंद आपल्याला अशी आढळते की त्यात असं नमूद केलं आहे की या सुनावणीचे ठिकाण तिथं नमूद केलेलं आहे. त्यात असं लिहिलं आहे की ठिकाण म्हणजे ते सातारा अदालत. आता याचा अर्थ या खटल्याची सुनावणी ही अदालतवाड्यात पार पडलेली आहे. हा तोच अदालतवाडा आहे जिथे छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी त्यांचं हुजूर अदालत केली होती. म्हणजे त्यांच्या प्रतापसिंहांच्या पश्चातही ब्रिटिशांनी तिथेच आपलं कोर्ट सुरू केलं होतं. आजही या राजवाड्यास अदालतवाडाच म्हणतात. मग आता तेथे तत्कालीन जेलचे आजही तेथे अवशेष आपल्याला आढळून येतात. येथे सध्या छत्रपती घराण्याचं वास्तव्य आहे.
मग या सर्व क्रांतिकारकांना वेगवेगळ्या प्रकारे शिक्षा देण्यात आली. म्हणजेच काहींना फाशीची शिक्षा देण्यात आली, काहींना गोळ्या झाडून मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली, काहींना तोफेच्या तोंडी देण्यात आलं. तर ही शिक्षा वेगवेगळ्या प्रकारे का ठोठावली आणि ती कोणत्या आधारावर ठोठावली गेली?
या खटल्यात एकूण 17 जणांचे साक्षीदारांचे जबाब घेण्यात आले होते. त्याच्या आधारे आणि पकडले गेलेल्या सर्व क्रांतिकारकांनी ज्या जबाब म्हणजे जे जबाब दिले त्याच्यामुळे उपलब्ध झालेल्या पुराव्यांच्या आधारे शिक्षा सुनावण्यात आली होती. या शिक्षेमध्ये तफावत आढळते, खूप तफावत आढळते. याचं कारण या कागदपत्रामध्ये आपल्याला समजून येतं. म्हणजे प्रत्येकावर वेगवेगळे आरोप ठेवण्यात आलं होतं. प्रत्येकावर त्यावेळेस 2 चार्ज ठेवले होते. पहिल्या चार्जमध्ये 2 काउंट होते आणि दुसऱ्या चार्जमध्ये एकच काउंट होता. काही क्रांतिकारकांना काही क्रांतिकारक यातले तीनही काउंटमध्ये दोषी आढळलेले आहेत, तर काही क्रांतिकारक 2 काउंटमध्ये दोषी आढळलेले आहेत, तर काही एकाच काउंटमध्ये दोषी आढळलेले आहेत. त्यामुळं सोबतच काही क्रांतिकारकांनी दिलेले कबुली जबाब असतील, साक्षीदारांची साक्षी असतील, उपलब्ध पुरावे, या सर्वांचा अभ्यास जर आपण केला तर आपण एक अंदाज बांधू शकतो की कदाचित या गोष्टींमुळेच कदाचित या शिक्षेमध्ये आपल्याला तफावत आढळते. अर्थात मृत्यूदंडच दिला गेला, फक्त त्याची अंमलबजावणी थोडीशी वेगवेगळ्या पद्धतीनं करण्यात आली. या खटल्यात नारायण पावसकर सोनार असतील, केशव चित्रे, शिवराम कुलकर्णी, विठ्ठल वाकनीस, सीताराम गुप्ते यांना फाशीची शिक्षा दिली गेली होती. तर मुनाजी भांदिरगे असतील, सखाराम शेटे चव्हाण असतील, बाब्या नाथ्या गायकवाड असतील, येशा गायकवाड असतील, गणेश कारखानीस असतील, नाना रामोशी यांना या सगळ्यांना तोफीच्या तोंडी दिलं होतं. आणि रामजी चव्हाण, बाब्या हनुगू शिरतोडे, नाम्या नाईक चव्हाण, शिवाजी सोमाजी पाटोळे, पर्वती विठ्ठल साळुंखे, पाटील येसू गाडगे या सगळ्यांना गोळ्या घालून शिक्षा दिली होती.
आणि या शिक्षेची सगळी अंमलबजावणी ही गेंडामाळ म्हणजे सध्या साताऱ्याचा जो गेंडामाळ आहे तिथे पार पडली होती. या सगळ्या क्रांतिकारयांनी छत्रपतींचं राज्य पुन्हा यासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. हा उठाव जरी अयशस्वी जरी झाला असला तरी, पण जर तो यशस्वी झाला असता तर छत्रपतीचं म्हणजेच रयतेचंच राज्य साहजिक पुन्हा एकदा आलं असतं. पण इतिहासात जर त्याला काही अर्थ नसतो.
या उठावाचे प्रमुख rango bapuji गुप्ते यांचं पुढं काय झालं?
या उठावाचे प्रमुख म्हणजे छत्रपतीचे अत्यंत निष्ठावान असलेले आपले rango bapuji यांना पकडून देणाऱ्याच ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यावेळेस 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. मगाशीच आपल्याला मी ते सांगितलं. मात्र ते शेवटपर्यंत ब्रिटिशांच्या काही हाती लागलेले नाही. आता सध्या आपल्याला असं कळतं की विदर्भातील दारव्हा येथे त्यांची समाधी आहे, म्हणजे तिथं ते साधूच्या वेशात प्रगट झाले, तिथंच मग त्यांची समाधी वगैरे आहे, समाधी मंदिर आहे. पण त्याच्याविषयी काय फार पुरे आपल्याला काय आढळून येत नाही. म्हणजे त्यांच्यासारखा अत्यंत निष्ठावान माणूस तर आपल्याला आज तगायत आढळून येणार नाही इतिहासामध्ये.
तर अशा प्रकारे 1857च्या सातारा उठावाची सविस्तर माहिती आपण आजच्या आपल्या भागात ऐकली. या युद्धात वीरमरण आलेल्या 17 जणांच्या आणि देशभरात या उठावात सहभागी झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ सातारा इथे जिथे या शिक्षेची अंमलबजावणी झाली त्या गेंडामाळ इथे फाशीचा वड होता. तिथे आणि चार भिंती इथे chatrapati घराण्याचा नजरपागा नावाचा बंगला होता. तिथे सुशोभीकरण करून 1857 हुतात्मा वीरांचे स्मारक करण्यात आले आहे. छत्रपती शाहू उर्फ जंगली महाराज, rango bapuji गुप्ते तसेच या उठावात सहभागी झालेल्या ज्ञात अज्ञात वीरांना, छत्रपतींच्या मावळ्यांना Travel Maharashtra कडून मानाचा मुजरा. धन्यवाद.